डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रयत्नातून वाडी प्रकल्प अंतर्गत सतरा बचत गटांना शेळी वाटपाचा लाभ. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते शेळी वाटप. संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रयत्नातून वाडी प्रकल्प नंदुरबार अंतर्गत नंदुरबार तालुक्यातील नटावदसह दहा गावांमध्ये विविध सहाय्य देऊन विकास कार्यक्रम राबवणं सुरू आहे. खासदार असताना डॉक्टर हिनाताई गावित यांनी केंद्र सरकारकडून ही विशेष योजना इथे लागू केली होती. त्याचाच एक भाग म्हणून नटावद येथील आदिवासी शेतकरी बांधवांना माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते सतरा बचत गटांना शेळी वाटप करण्यात आलं. नाबार्डच्या सहयोगानं राबवण्यात आलेल्या संसद संकुल परियोजना अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास कार्यक्रम व वाडी प्रकल्प नंदुरबार अंतर्गत हा फळबाग लागवड प्रशिक्षण आणि शेळ्या वाटप कार्यक्रम घेण्यात आला. संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कुमुदिनी गावित यांची प्रमुख उपस्थिती होती. सरपंच अर्चना गावित, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रकाश गावित, युवा मित्र सुनील चव्हाण, उमेदच्या मनीषा पाडवी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सतरा बचत गटांना प्रत्येकी एक बोकड व चार बकऱ्या वाटप करण्यात आल्या. संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी याप्रसंगी भाषणातून अधिक माहिती देताना सांगितलं की वाडी प्रकल्प अंतर्गत दहा गाव दत्तक घेऊन त्यांचा विविध अंगानं विकास घडावा यासाठी वेगवेगळ्या योजनांचा लाभ देणं सुरू आहे. शेतीपूरक व्यवसाय देणं, शेतीला आणि घराला पुरेसं पाणी मिळेल अशी व्यवस्था करून देणं, गावांमधील रस्ते आणि तत्सम सुविधा करून देणं, त्याचबरोबर या दत्तक गावातील मागास घटकांचा आर्थिक विकास घडावा हा दृष्टिकोन ठेवून कार्यक्रम राबवले जात आहेत. नटावद येथील एकशे वीस शेतकऱ्यांपैकी चाळीस शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून पाणी योजना करून देण्यात आली. सतरा बचत गटांमधील सदस्यांना आर्थिक विकास करून देणारे लाभ दिले जात आहेत. शेतीपूरक व्यवसाय मिळावा म्हणून आता शेळी वाटप करण्यात आलाय. आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची पूर्तता ठेवून वेळोवेळी लाभ घेतला तर प्रत्येक घटकाला योजनांचा लाभ मिळू शकतो, असेही डॉक्टर हिनाताई म्हणाल्या. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामविकासासाठी केलेल्या कामांची माहिती दिली. पेवर ब्लॉक बसवणं, गाव रस्ता बनवणं, गावातील पाणी व्यवस्था सुरळीत ठेवणं अशा सर्व विकास कामांना चालना देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेळोवेळी पुरेसा निधी देण्यात आलाय, असेही डॉक्टर सुप्रिया गावित म्हणाल्या. तर माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रमुख भाषणात सांगितलं की कामगार, मजूर, शेतकरी यांच्यासह सर्व दुर्लक्षित घटकांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी शासनानं भरपूर योजना दिल्या. त्या योजना आणि कार्यक्रम गावागावापर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिक काम आम्ही आजपर्यंत केलं. प्रत्येक गावातील प्रत्येक घटकाचा विकास करण्याचं आमचं हे कार्य यापुढेही चालू राहील. वाटप करण्यात आलेल्या शेळ्यांच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय वाढीस लावता येईल. त्याचबरोबर बकऱ्यांची लेंडी, मूत्र याला सुद्धा औषध व्यवसायात महत्त्व प्राप्त झालं असल्यानं आदिवासी शेतकऱ्यांनी त्याचाही लाभ घ्यावा, असं आवाहन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलंय.
केता आजूबाजूले भाजीपालो वेरी काय वेरी थोडंफार जागो वेरी शेवगा या चाडवे लागवी नाही केंडा केंडा भाजी आपो केई तर त्या फायदो कोलो मुलो उपे चढवी देवलो पोंगा पे तेंडा मी केलो त्या बी थोडाफार फायदो तुम्हाला भाज्या खा मिळणार हो का व्यवस्थित आहे तर तो तुम्हा के जा तर एकीकीने आम्ही पोरा नाही, पोरान हिकूला पैसा ना लागता, काय ना लागता. तुम्हा काय ढो ढोली तुम्हा दिवे ते बी चाले. आश्रम शाळा काढ्या, वसतिगृह काढे, पोरान टाकी देऊ न तुम्हा तुम्हा ढो ढोली देऊ न बोकडे सांभाळत्या. ठीक आहे की नाही? आणि कामे काम करू लावे तो काम करू न एक एकीने ही मैं ही हिनाताई आख्यो, या होगा आख्यो, पिवताई आख्यो की या दूध आहे ने, या दूध आहे, हे दूध आहे महत्व, पण आपला लेंड्या आहे ना, लेंड्या, आपल्या लेंडी पावडर बनवते. पावडर काय काय बनवते तुम्हाला होत्या, तुम्हा पेने बनवते. हा, त्याले तुम्ही सामाली थवलो, मूत्र बी सामाली थवलो. आणि आता आम्ही तुया तुम्हाला होगा हे की बोकडा खातो रे गोठो बनावा खातोर अर्ज केलो. हा, गोठो सरकार दे खाते तो गोठा में हरकी थौदा बनावीने हाते होगो एपला लेंडा बी गोळा के तावी, एपला मूत्र बी गोळा के तावी आणि तो वेचू न त्या बी पैसा मिले तुम्हाला. आणि हरकी चारो मारो जरा बारीक मकड्या मकड्या देखा त्या बोकडे अर्ध्या ते हरकी तरबेत जोजे. हा, चारो मारो आम्ही खेळ मिली तेव्हा आधी आज आज पाणी पडी हा का. हा हा ते हा तर एक एक नाही.
नंतर हे पोंगो आणि रस्ता वचमे जे खड्डा था ते यम बी पेवर ब्लॉक बोहावी देदा, म्हणजे स्वच्छ गावे या ठिकाणी देखान जे आखीने तरे ते आख्या गोष्टी आहे ते योजना में लिहिलेले आहे. आम्ही तुमने हे या ठिकाणी जे बोकड्या देणारे आहे तरे तुम्हा जे जे तुम्हा रिक्वायरमेंट आहे, म्हणजे जी जी तुम्हा गरज आहे, आम्ही तुमू आखते वेरी का आमू बोकड्या पालू गावड्या नाही पालची एकी काही वेरी तरे ते की म्हणजे जो जे की पाली शके तियाले त्या पद्धती आहे. काका काय आहे का जर तुमने बोकड्या जोसत्या वेरी आणि तुमने जर गावडे पाला दी दे दे तर तुम्हा काय विचार किया, अरे म्हणता बोकड्या जोसल्या गावड्या नाही जोसल्या एकी विजा आहे. तरी तिया खातुरे तुमने जिया आवड आहे तुम जो केरवला आहे तुमने तरी तो तुमने या ठिकाणी उपलब्ध की देऊला आखीने हिनाताई संकल्प मेन्यो ई आपू या ठिकाणी ये आख्या योजना ली आलेने आहे.
खातूर वेगवेगळ्या योजना तिया भागू में, तिया गाँव में, तिया परिसरा में लावू लो, सुरू करू लो आणि लोको दरवर्षी उत्पन्नाम वाढवेरा जोजे एंडो एक मॉडेल है तयार केरुला उद्देशा से केंद्र सरकार ये ही संकल्पना खास आदिवासी भागू में केरा खातूर तिया ही ठरव्यो. आणि प्रत्येक तिया तिया भागू खासदार आखीने माने दहा गाव निवड केरा खातूर मान बी आख्यो. तर मायो है की विचार के यो आपो नटावा then आही पाही रे की दहा गावे आई निवड क्यों. इया में मुख्य उद्देश्य है कि है का तुमा जहाँ गाँव निवडवी तहाँ गाँव में कोते लोके रहते हैं, तिया दरवर्षी कोतो उत्पन्न वे है, शेतकरी कोते हाय, कोते हेंडे हाय जी आपे स्वतः खेती ना हा म्हणजे भूमिहीन हाय, तर हेंडाने आपोने काय मदत केता आवश्यक है. हाती ते सरकारी योजना वेरी किंवा हाती सी एस आर अलग अलग कंपनी मिनियो सी एस आर माध्यमासे आपो बाठा लोकोने या ठिकाणी निधी उपलब्ध की देऊलोन वेगवेगळ्या योजना तुमने देऊलो. आम्ही जे की आजी शेळी वाटप की रही है, या मागचो उद्देश है की हाय.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, नंदुरबार.